त्या शेंगा मित्रांनो का शिजतायत की नाही ते मला माहीत नाही. आम्हाला तुरी शेंगा भेटल्या नाही म्हणून आपण मित्रांनो ह्या दोन शेंगा घेतल्यात. आपला मेन मटेरियल साईडला काढून ठेवा पहिला. ह्याला मस्त बीच भाजायचं चुलीमध्ये. आपल्याला 2-3 पीस काढून ठेवूया.
popti popti popti.
हे नको असं नको अरे. आता कलीच खाऊया मित्रांनो मस्तपैकी.
भाई हे एवढं झालंय तर ते किती झालं असेल?
नात खुला हे ना मजा येते मस्त. नमस्कार मित्रांनो, मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पहिल्यांदाच काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतो आज. तर दुपारचे 3 वाजलेत, भन्नाट असा प्लॅन केला आम्ही. तर मागच्या वेळेस आपण चिकन पार्टी केलेली आणि आज मित्रांनो गेल्या वर्षी आमचा प्लॅन चाललेला की थंडीच्या सीझन आपण popti बनवूया एकदा तरी. आम्ही कधी popti बनवली नाही, कोणी popti खाल्ली पण असं वाटतं मला. आम्ही पण एकदा लहानपणी एकदा खाल्ली, लहानपणी एकदा खाल्लेली मी popti. हे तुम्ही खाल्ली popti कधी?
नाही नाही नाही, मी नाही खाली कधी.
हां, ह्याने पण कधी popti नाही खाल्ली. तर आमचा प्लॅन बनला आहे आज popti बनवायचा. तर popti आपण मित्रांनो मटका घेतला आहे, भामरूट पण जमा केला आहे आणि पाठीमागे आपले आपले मित्र येतात, आपला आनंद शिंदे, ओमकार विचारे आणि आपला लांडगे.
आताच आम्ही भला मोठा साप बघितला.
<laughs> आणि मित्रांनो आता मोठा साप पण दिसला आम्हाला. आम्ही तर रानामध्ये आलो आहे, जंगलामध्ये. हा कुठे आहे तिथे साप दिसला आपल्याला. चला बघू साप. असं रानामध्ये जर आपण आलो ना तर आपला साप दिसतो असा. तेव्हा केवढा मोठा आहे.
मी कातडी सोडली का?
नाही ना, अरे हवा हवा.
नाही हा वाटतं
हा मागे बघ त्याच्या.
नाग आहे तो, नाग आहे, नाग आहे, नाग आहे, नाग आहे. ए जरा लांबून या,
आणि बंटा पटेलीमध्ये बोलतोय. हे बघा बाबा कुठे गेला मग दिसत नाही मला.
तिकडे जरा वाटेवर तर बघ फणा काढला.
आबा आबा फणा फणा काढला, फणा काढला.
इकडे इकडे झालं, इकडे येऊन नाही आपल्या अंगावर,
आबा आला इकडे, आबा आला. आनंद
ए अरे आपले दार.
आपल्याकडे नाही ना तो. इकडे जाऊ दे.
आनंद, जाऊ दे जाऊ दे.
हवा हवा इथं का ना व्हिडिओ.
बघ, केवढा मोठा साप आहे बघा.
कातडी सोडले ते बघ त्याने, कातडी सोडले ते बघ त्याने मागे.
कात्री सोडायला तो.
कुठे कुठे
अरे अरे मागे बघितलंच नाही.
तो पाठी सेफ्टी बघ. चल गेला.
कुठे गेला?
नाग नव्हता रे.
नाग नव्हतं, नाग नव्हतं, साप होता कोणता वेगळंच.
नाग नव्हता, साप होता रे तो.
तर जिकडे आपण चिकन केलेला तिकडेच चालू आहे आता आपण. तिथे मस्त आता पोपटीचा प्लॅन केला आहे. popti बनवायचं म्हटलं तर popti म्हणजे जास्त करून मित्रांनो आपण थंडीमध्ये आपण popti बनवतो बरेचशी माणसं.
मला गरम होत आहे.
<laughs> आता दुपारचं गरम होतं मजबूत, दुपारचं गरम होतं, रात्रीचा प्लॅन करतात बरेचसे माणसं. पण आज आम्ही म्हटलं रात्रीचं आपण रानामध्ये येऊ शकत नाही, जंगलामध्ये. आपल्या घरापासून बरंचसं लांब आलो आहे आपण. गाव जी तिथं बरं एक मोठं गाव आहे, त्या गावामध्ये आपण आलो आहे. इथं मस्तपैकी निसर्ग पण आहे मित्रांनो, मस्तपैकी जंगल येते. आणि मागच्या आपण जिथे चिकन केले तिथंच आपण आलो आहे परत. popti मित्रांनो जास्त करून थंडीमध्ये बनवतात. तर आम्ही म्हटलं आता ह्यावेळेस आपण प्लॅन करूया, बघूया, ट्राय करूया popti बनवायचा. तर आज आम्ही प्लॅन केला popti बनवायचा. जास्त कोण आम्ही मागच्या आता आम्ही फक्त चौघजण झालो आहे. आणि चला पुढे पुढे बघायला भेटेल आपल्याला कशी popti.
आनंद हे काढत होता की मुळं झाडाची मुळं त्याला लाकडं वाढली बाहेर आले ती.
हां कसली मुलं वाढवता <laughs> झाडाची मुलं काढतात, त्याला वाटलं लाकड्यात खालची. तर चला पुन्हा आपण त्याच स्पॉटला आलो आहे आणि ह्या स्पॉटला आपण मागे आपण चिकन पार्टी केलेली इथे.
<laughs> हे बघ, ह्या स्पॉटला आपण मागे चिकन पार्टी गेली. आणि आपल्या इथंच मित्रांनो पुन्हा आपल्याला popti बनवायची. हा लोकेशन खूप चांगला आहे बघा. कुठे बनवूया आपण popti रे? वरच्या साईडला बनवूया का जरा मधोमध बनवूया? कुठे बनवूया?
इथंच बनव ना.
मटका पण मित्रांनो हा चांगला असा आणला ना, ह्याच्या गेल्या वर्षीचा वाटतं मटका होता घरातला, आणि आपण घरात जो मटका वापरतो पाण्यासाठी तो आणला. आणि ह्याला खालती खाली छोटासा नळ पण आहे. हा बघा, आता या नळाचं काय करायचं समजत नाही मला. आता काढू किंवा जाळून टाकू त्यामध्ये.
काय करणार आहेस तू? खड्डा करणार आणि काय
खड्डा नाही आपल्याला करायचा आहे, आपला सपोर्ट पाहिजे सीन फक्त.
मग? आणि
आणि पोपटे मटका उलटा करायचा आहे आणि आता साईडने फक्त आपल्याला फाटी लावायची.
चल तिकडे जाऊन करूया, चल तिकडे जाऊन करूया.
तर मागे मित्रांनो एक चटई होती मस्तपैकी. ह्या स्पॉटला मी आलो तेव्हा आम्ही चटई इथं ठेवलेली, ती चटईच गायब झाली इकडनं. परत वगैरे आणले मस्तपैकी आपला चिकन साफ करायला. कापायला पण मी आणलंय चांगला, अजून खूप सारं सामान आणलंय. आता पाण्याच्या बाटल्या पण आपल्याला खूप लागणार आहेत, कारण आम्ही मागे 20 लिटरचं कॅन आणलेला आणि आता मस्त 2-2 लिटरच्या मी बाटल्या भरून
मस्त रे मित्रा.
<laughs> मस्त 2-2 लिटरच्या पाण्याच्या बाटल्या आणल्यात, 3 आणल्यात.
अरे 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 3 लिटर बोलतो हा.
6 लिटर बोललो मी.
6 लिटर आले ना, 2-2 लिटरने.
6 लिटर पाणी आपल्याला आहे, बरंचसं खूप झाला पाणी हा. तर आपलं फक्त आता चिकन धुवायचं, फक्त भात बी धुवायचं नाही, फक्त चिकन धुण्यासाठी आपलं 2 लिटर पाणी खूप झालं. बाकीची मंडळी आपली फाटी शोधते आणि आपला एक कॅमेरामॅन आपल्यासमोर ठेवला आहे आणि बाकीचे दोघं जण फाटी शोधतात. जा ना फाटी शोध ना, ए <laughs> दोघं जण फाटी शोधतात.
ए काम कर रे वंट्या, काम कर की लेका जाना.
तोपर्यंत आपण चिकन साफ करूया, मस्त धुवून ठेवूया. तर आपल्या पोपटी 1.5 किलो चिकन आपण आणलं आहे. तर थोडं मिडियम ठेवलं आहे, जास्त पण बारीक नाही केलेत. आणि 2 लेग पीस, 2 लेग पीस कुठे आहेत रे? हां, 2 लेग पीस घेतलेत आपण आणि कलेजी घेतली. कलेजी मस्तपैकी आपण चुलीमध्ये भाजून खाऊया.
त्यात का मसाला टाकणार?
हां, मॅरिनेट करायचं मग केलेलं दिवशी तसंच करायचं. आम्ही ही फर्स्ट टाईम करतोय मित्रांनो, मॅरिनेट वगैरे आम्हाला माहिती आहे, फक्त popti आम्ही फर्स्ट टाईम करतोय.
कांदा वगैरे.
कधी आम्ही popti लावली नाही. मी लहानपणी खाल्ले फक्त popti, पण कधी अशी बनवली नाही, ट्राय नाही केलं. आमचं ही फर्स्ट टाईम आहे सर्व. बघूया कशी बनते, <laughs> लास्ट तुम्हाला माहीतच पडेल.
असा वासाने बिबट्या आला तर
नाही नाही बस
<clears throat> बिबट्या आला तर या पोपटीला मी पण येतो.
टाक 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 टाक.
काय मित्रांनो popti बनवताय तुम्ही, मला नाही घेणार तुम्ही. तुमची popti बनवू का?
तर आपण चिकन मस्तपैकी साफ केलं आहे आणि आता थोडंसं आपण लेग पीस आहेत मित्रांनो, लेग पीस थोडं कट मारूया. आराम आरामात, हात कापशील माझा, हात कापशील, लांबून घे जरा. आपण मॅरिनेटसाठी जो मसाला होतोय तो असं मस्तपैकी मुरेल. तर चला मस्त कट मारलेत आता. तर मित्रांनो आता मस्तपैकी चिकन मॅरिनेट करूया. आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी मित्रांनो आपण काय काय मसाला घेतलेत. लाल मसाला घेतला आहे मित्रांनो, तिखट मसाला, मीठ घेतला आहे, आणि नंतर आपण धना पावडर मिक्स गरम मसाला घेतला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली, चिकन मसाला घेतला, थोडीशी हळद आणि दही घेतलं थोडासा आणि थोडंसं तेल घेतलं आहे. आणि नंतर आपल्या मटक्यामध्ये टाकला आपला अंडे घेतलेत, 5 अंडे अवघे घेतले फक्त. पापडीच्या शेंगा आणि मटणाच्या शेंगा घेतल्यात. आपल्याला तुरीच्या शेंगा भेटल्या नाही म्हणून आपण मित्रांनो ह्या 2 शेंगा घेतल्यात. बघूया आता कशी चव लागते, आपण ट्राय करूया आता. आता नव्हतं आपला ऑप्शन म्हणून केला म्हणून घेतलं आहे. आता popti करायची होती आपल्याला काय करून म्हणून घेतलं आहे. तर चला दही घेतलं आहे, दही घेतलं, थोडंसं लाल मसाला घेऊया, गरम मसाला घेऊया, एक चिकन मसाला पाकिट टाकूया.
गरम मसाला
अद्रक लसूणची पेस्ट टाकूया, हळद टाकूया थोडीशी,
बस जास्त नको टाकू, हळद कडू आहे.
थोडंसं मीठ टाकूया आपण, थोडं मिक्स करू सर्व. आपला मेन मटेरियल मित्रांनो हा आपला कलेजी आणि कलेजी पोटा. तर मित्रांनो आता मस्त चिकन मॅरिनेट झाला इकडे. आपला जास्त आज काय रेसिपी करायची नाही, फक्त आपला फक्त मटका लावायचा आणि फक्त नंतर खाया बसायचं. आता मटका लावूया म्हणून आता popti बनवायला सुरुवात करूया. पहिला आपण पाळा टाकूया, भांबूटचा पाळा टाकूया. तर आता मस्त popti बनवायला सुरुवात करूया मित्रांनो. चिकन मॅरिनेट झालं आहे, पहिला आपण पाळा टाकूया खालती, आपण भांबूटचा पाळा टाकूया आपल्या खालती.
टाक हे पण, हे सगळं हे
तर आता आपण भांबूटचा पाळा टाकला आतमध्ये. आता थोडा शेंगा टाकूया आतमध्ये. त्या शेंगा मित्रांनो शिजतायत की नाही ते मला माहीत नाही. आम्हाला कसं बनतोय फर्स्ट टाइम मी करतोय, कसं बनतोय का आम्हाला माहीत नाही, आयडिया नाही. खाल्लंय फक्त, कधी बनवणं ट्राय केलं नाही, फक्त व्हिडिओ बघून आलो मी. खूप सारे व्हिडिओ बघितला popti कशी बनवायची ती. तर बघू कशी बनते आपली popti. थोडं मीठ दे, मीठ दे, थोडं मीठ टाकी वरनं, म्हणजे कसं शेंगा थोडीशी चवेल.
हो
आता पहिला शेंगा टाकल्यात, आता थोडं चिकन टाकूया. आणि आपला खरा म्हणजे आपला मित्रांनो मेन मटेरियल इकडे आपला मेन मटेरियल साईडला काढून ठेवूया पहिला. आपला मस्त वीज भाजायचा चुलीमध्ये, आपल्याला 2-3 पीस काढून ठेवूया नंतरला. तर आता चिकन टाकूया आतमध्ये, लेग पीस टाकतो पहिला खाली चांगले. कशी popti बनते आम्हाला काहीच आयडिया नाही.
नीट रोशन पसरव त्यांना, म्हणजे कसं एक एक शेकला पाहिजे.
नेक्स्ट टाइम तंदुरी करूया.
आता मी साईडला पान लावतोय मित्रांनो, साईडला पाला लावतोय भांबूटचा, ज्याने कसं करपाय नको ते. चिकन टाकलं आता मित्रांनो, परत वरून आपण शेंगा सोडूया.
परत मीठ टाकूया.
खारट नको यायला बस.
ते कसं करतात रे?
हा
हो, एक नंबर.
आता सर्व चिकन टाकलंय, आता वरून परत अंडी ठेवूया मित्रांनो.
अंडे टाकून दे बाबा, होऊ दे खर्च.
आता अंडी टाकूया,
याची पानं
नाही कोण कोण घेणार बनवू.
5 अंडी घेतलेत मस्त, आणि 5 अंडी सोडूया आतमध्ये. आता अंडी सोडूया आतमध्ये. बल्ला इथं भांबूडचा पाला भेटेल का जवळपास? नाही ना?
नको सोडा.
तर काय नाही,
तुला कशावरून माहिती हाच भांबूड आहे? याच्यासारखं सेम पण दिसू शकतो ना काहीतरी.
हा ना.
केळीसारखं, आता केळीसारखं कसं चवळीचं पान दिसतं.
वासावरून समजतं. हा अरे गाव समजतं, शेतामध्ये हाच पण होता, कारण आपल्या शेतामध्ये म्हणजे भात शेती करतो मित्रांनो, त्या शेतामध्ये जसं बांधा साईडला असतो ना, तर हा जसं बराचसा पाला असतो.
हा चल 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 चल.
मटका ना जरा मोठा आहे मित्रांनो, खूप मोठा मटका आहे ना. आम्ही 1.5 किलो चिकन आणलेलं आहे आणि मस्तपैकी शेंगा वगैरे आणलेत आणि 5 अंडे आणलेत. तर अंदाज फर्स्ट टाइम करतो आम्ही, आम्हाला काही आयडिया नाही मित्र कशी करतात ते. व्हिडिओवर बरंचसं बघितलेत, पण तर ट्राय करतोय, प्रयत्न करायचा आम्ही केलाच प्रयत्न. बघूया कसं बनते नंतरला. मस्तपैकी मटका भरलाय भांबूड वगैरे, चिकन टाकला आतमध्ये. तर चला आता मस्तपैकी तिथं आपण आग लावूया आता मस्तपैकी. चला ए तुझी ते पान घे ना बोललो. आणि आपला मटका उलटा ठेवायचा आहे.
नळ नळ दिसतोय. हा ठीक आहे, समजून घ्या थोडं. नळवाला आम्ही आणलाय.
आम्ही जर आम्हाला शेंगा नव्हते बेटा म्हणून आम्ही मित्रांनो कॅन्सल करणार होतो, पण म्हटलं नाही, सर्व आता चिकन बिकन घेतल्यानंतर आम्ही शेंगा शोधायला आलो. शेंगा भेटतच नव्हत्या तरी आम्ही शेंगा घेतल्या दुसऱ्या मध्ये. तर चला आता मस्त आग लावूया जरा. चल
पात्र खाली भरायचा.
होम भेटत, होम भेटत.
शिमग्याचा होम पटवला आहे. हे देवा, होम पण टाकतो.
नाही, फक्त मटका फुटला तर वाट.
अंगावर popti popti popti.
हे नको असं नको नको. अरे काय मस्ती
पोरांची मेहनत लय चालली मित्र इकडे बघा. आगी समोर जाऊन देतच नाही, जास्त वाफा मारतात गरम गरम, कारण फाटी जास्त पेटत ना, पुरं वाफा मारतात जास्त. आणि इथं लाकडं पण मित्र चांगली जास्त चांगली नाहीत लाकडं इथे, ठिसूळ लाकडं इथे. चांगला एक मोठा ढोमकूर नाही भेटत, चांगला मोठा लाकूड भेटला ना तर मस्त भेटेल. तो पण लाकूड शोधूया आपण. चला तर पोपटीने आमचा घामटा काढला मित्रांनो. अगोदर आम्ही लाकडं जमा केली नाही जास्त ना, त्याला पटापट ते आग पेटते वाऱ्यामुळे. तर आता फाटी जमा करायला लागतं आम्हाला. हा बाय बाय जायची चारी बाजून लाव. हा असंच लाव, आता नीट पेटेल. आता खरं म्हणजे होम उभा झाला छोटासा. अर्धा पाऊण तास आपण थांबूया, जास्त ना, अर्धा पाऊण तासामध्ये पटकन होऊन जाईल. तेव्हा मस्तपैकी हा नजर आपल्यासमोर बघा, वारा वा सुटतोय ना तसा, तर पटकन लाकडं जळून जातं मित्रांनो. हो माहीत नाही मित्रांनो आम्हाला <laughs> popti कशी खायला भेटते. तर चला जरासा ब्रेक घेऊया आता.
भाई फुल बार्बेक्यू बनवतो आहे इथे.
मस्त मसाला लावलाय का मित्रांनो, जरा चव मस्त.
बार्बेक्यू आपण बार्बेक्यू मध्ये स्टीलची रॉड बघतो, पण भाईने फांदीपासून बार्बेक्यू बनवला आहे. <laughs>
<laughs> नाही ओली काठी ना जळणार लगेच. आता आपण मस्तपैकी भाजी आगीजवळ जाय अजिबात भेटत नाही, पण लांबून लांबून करूया जरा. पडली झव कळली जी पडली, कलेजी पडली, आतमध्ये कलेजी पडली. आता काय
अरे का गरमी आहे.
दोन कले किती पडल्या त्यात?
ती बघ, ती बघ, एक त्याच इथे ती बघ.
कुठे
हा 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 ती बघ, ती बघ, हा ही आहे ती.
इथे? हा ये बघा,
हवा निखाऱ्यामध्ये घाण केलीस तू.
नाही निकार पण चांगली मजा येते खायला. एक नंबर भाजले, चुलीमध्ये पडली मित्रांनो. ए मसाला टाकतोय हा, मसाला ऑलरेडी टाकले त्यामध्ये.
मीठ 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 मीठ
मस्त मस्त चुलीमध्ये पडली. आवडलं का वाटलं पण करपून जाईल, पण नाही, मस्त भाजली बघा. आता कलीच खाऊया मित्रांनो मस्तपैकी. चुलीमध्ये पडलेली, आगीत पडलेली कधी खाऊया.
भाई हे एवढं झालंय तर ते किती झालं असेल?
नात खुला, एक नंबर मजा येते मस्त. तुटून पडले, तुटून पडले आता.
भूक, मी तर जेवलोच नाहीये.
popti मित्रांनो मस्त बनली ना. हा सकाळपासून जेवला ना, आता वाजा किती वाजता? 6 वाजायला असतील, 6 वाजा आले मित्रांनो.
6 वाजले.
आपली popti तयार होते, popti मस्त बनली, मग काय विषयच नाही आपला. मस्तपैकी मग ताव मारू द्यावा आपण मस्त.
खाऊ
तर मित्रांनो फायनली टाईम झाला, पाऊण तास होऊन जास्त झाला आहे. तर आता popti काढतो, तर कशी आतमी झाले काय माहीत, तर आयडिया नाही आम्हाला, काढल्यानंतरच माहीत पडेल. फक्त वाट नाही लागला फक्त बस. चला आता popti काढू इकडनं. बोलला असा एक लाकूड आहे का बघ ना अजून एक.
कुठे रे तो?
हो काला पडला.
अरे पाड, अरे पाड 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 डायरेक्ट. करपलं.
आई शपथ यार, आराम दाब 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 दाब. व्हिडिओ झालाय ना मित्रांनो. पोपटीचं काय झालंय आम्हाला समजत नाही.
अरे नाही, चिकन तर हे होऊन जा.
आता बघू मित्रांनो काय झालंय ते आतमध्ये.
आतून चिपकलेला आहे.
ठेव ठेवलं असं थंड होऊ दे.
फोडू काय?
नको
फोड.
नको नको फोडू नको,
फोडू शकतो. मार बांबू एक.
हा फोड वाटा, काय करणार आता?
इकडे द्या.
कुठे रोज पोपटी करायला येणार?
तर मित्रांनो थोडासा आमचा जरा ना अंदाज आता पण चुकलेला आहे, मागे भातचा अंदाज चुकलेला ना, आता एवढा अंदाज चुकलाय ना हिसाबाच्या बाहेर, कारण आत्मीसाप करपला असं वाटतं आम्हाला. तर बघू आता काय होतंय. आता मटका मग एवढं गरम आहे ना, उसा जमत नाही आम्हाला.
देवाच्या नशिबाने होईल ते होईल.
फोड ना.
बघू आता आम्ही डायरेक्ट मटकाच फोडतोय. हो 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 हो, हे बघा शिजलं आहे, पण खूप म्हणजे खूप हिसाबाच्या बाहेर खराब झालं आहे, करपलं आहे पूर्ण ते.
आहे हे शिजलंय रे,
सही झालं रे, फक्त आतमधलं सगळं हे झालं.
सही झालंय.
जास्त वेळ आम्ही ठेवलं ना त्यामुळे जरा करपलं आतमध्ये. चिकन मस्त रोल झालं आहे.
त्या मटर बिटर चढले भेंडी.
<laughs> ओके ठीक आहे, एक काम कर ना, परत घे ना मला, परत घे. फायनली popti काढलेली आहे, पण मित्रांनो आम्ही जास्त वेळ popti ठेवली ना पूर्ण करपून गेले, पूर्ण म्हणजे जास्तच करपले.
एकच वरती हे बघ.
हे बघा तुम्हाला दिसत असेल चिकन मस्त शिजलं आहे, आणि जे साईड साईडचं मित्रांनो होतं ना ते पूर्ण करपले.
चिकन शिजलंय पण
आतमध्ये चिकन मस्त बघा, हे बघा पीस मस्त आहेत मित्रांनो, मस्त चिकन रोस्ट झालेत.
रोस्ट झाले.
आणि हे बघा हा लेग पीस आपल्या इथे, आपण सर्व चिकन वगैरे काढूयात ना. एक आता यातला आम्हाला जे जे चांगलं चांगलं भेटेल ते काढेल.
फक्त आम्हाला मित्र नाही, सर्व ठीक झालंय, सर्व ठीक झालंय. <laughs> गरम गरम आहे, गरम आहे मित्रांनो.
गरम.
बघा चिकन रोज झालंय चांगलं रे. मित्रांनो आम्ही ना भामरूट मित्रांनो आम्ही साईडला जास्त लावला नाही बरोबर. मी जे साईडला आपण भामरूट लावतो ना त्या साईडला बरोबर भामरूट लावला नाही, त्यामुळे जास्त बाजूचं करपून गेलं बघा. शेंगा पण घे, शेंगा पण घे, मस्त आहेत.
शेंगा पानावर टाक, चिकन त्या ह्याच्यामध्ये टाक.
पहिला आपण सोडून घेऊया मस्तपैकी.
हो गरम गरम भाई, गरम गरम.
काय नाही मस्त आहेत. आमचे म्हणजे पहिल्यांदा फर्स्ट टाईम केलं आहे, थोडंसं आम्हाला अंदाज चुकलेला आहे, मस्त अंदाज चुकला आहे, पण काय नाही
अंदाज नव्हता,
मस्त अंदाज.
<laughs> चांगलाच चांगला अंदाज चुकला आहे. आम्हाला शिक्षा चांगली भेटले, तर खायापुरता आम्हाला भेटलं आहे, आम्हाला टेस्ट करण्यापुरता भेटलं आहे, तर काय नाही टेन्शन.
खूप चांगला अंदाज चुकला आमचा.
शेंगा वगैरे आम्हाला आहेत थोडंफार खायला. सर्वमध्ये आम्हाला टेस्ट करायला भेटते, शेंगा पण टेस्ट करायला भेटते, अंडी पण आम्हाला भेटलं 5च्या 5. एक जास्त करपला आहे बघा, हा जास्तच करपला अंडा, आणि चिकनचे पीस आहेत. तर मित्रांनो फायनली मस्तपैकी popti झाले मस्तपैकी. म्हणजे मित्रांनो जास्त वेळ आम्ही popti ठेवली आणि त्यामुळे जास्त करपले अर्धी. बघा तुम्हाला दिसत असेल हे बघा, असं कांदे बघा आपण ठेवले इथे, हे बघा.
हो गरम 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 गरम.
तर चला मित्रांनो आता popti खाऊया मस्तपैकी.
बाकीचा करपला आमचा, रोशनचा अंदाज चुकला.
popti मस्तपैकी झाली इथे. आता आपला आनंद खाऊन सांगेल कसं झाले.
थोडं तोडलेलं आहे आणि थोडं आम्ही मीठ मसाला मिक्स केलेला आहे. आता खाऊन बघतो मी.
चांगलेलं.
चांगला रोज झाला ना, पण
बाबा अप्रतिम आहे, अप्रतिम, एक नंबर. अर्ध झालेला
अर्धा झालं आहे आणि अर्धा खायला भेटलं आहे, आम्हाला टेस्ट करायला भेटलं, ही मेन गोष्ट आहे. नेक्स्ट टाइम आपण चांगलं करूया, पहिला काय बोलतो, नेक्स्ट टाइम प्रयत्न करू चांगले. आणि चला आता मित्रांनो आपण टेस्ट करून बघूया. तर मित्रांनो यातलं आपण काय घेऊया, एक लेग पीस खाऊन टाकलं ना, ठेवलं नाही, सर्व सामान खाऊन टाकलं.
आनंद
<laughs> आपण एक पीस घेऊया. मित्रांनो पीस रोस्ट मस्त झाला इकडे, आपण पीस खाऊन बघूया. चला परफेक्ट बनला मित्रांनो, एकदम खतरनाक.
पापडी वाल भेटली नाही आम्हाला.
ती पापडी मित्रांनो आम्ही आणलेली शाप करपून गेली, काय त्यातलं आम्हाला कायच भेटलं, पण आम्ही फक्त मटर भेटले आम्हाला.
आम्हाला मटर भेटले, मटर फक्त.
फक्त मटरमधले मित्रांनो जे होते ना त्यातले मटर काय काय थोडे भेटले, पापड्या पूर्ण जळून गेल्या ना, दातामध्ये अडकले, पीस अडकले दातामध्ये ते काढतं.
पापडीने बलिदान दिले.
तर मित्रांनो फायनली आता मस्त popti केली, आता मस्त खाल्ली, थोडी खराबली मित्रांनो, फर्स्ट टाईम केली तर थोडा 19-20 होता आपल्यामध्ये, तर खरंच मित्रांनो मजा आली. तर मित्रांनो चला आजची व्हिडिओ तर इथंच थांबूया. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईब बटनच्या बाजूला जी बेल आहे ती नक्की दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचतील. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.